टाइमपास होत नव्हता म्हणून कॉलेजला जाऊन परीक्षा देऊ. मुलांनो, मग काय, बॅग घेतली आणि गेलो पुणे स्टेशनला. परीक्षा म्हटलं तर अभ्यास करावा लागेल. जास्त अभ्यास झाल्यावर मोठं ऑफिसर नाही बनणार का हो? त्यामुळे म्हटलं पुस्तक गुंडाळू आणि टाइमपास करू. स्टाईल मारून झाल्यावर पुढे बघतो तर नवरी आणि परत ट्रेन आली. मग काय मुलांनो, अजय सर आणि अण्णा ते गेल्यावर लागली मग मला भूक. मग काय, माझी ट्रेन आली आणि मी ट्रेन मध्ये बसलो आणि पुणेला टाटा केलं. मग मी खाल्लं चिप्स. मग रात्र झाल्यानंतर मग मला लागली भूक. पोटामध्ये डीजे वाजत होता आणि मी पण डान्स करत होतो. मग मला लागली खूप भूक. मग मी जेवणाची तयारी केली आणि जेवलो. जेवण करून गेलो मॅडमच्या स्वप्नात. स्वप्न सोडा हो, सकाळ झाली. त्यानंतर मग काय, लिप बॉम्ब लावलो मी आणि माझं आलो वर्धा, माझं गाव. ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.